मिरज विधानसभेला भाजपमधून उमेदवारीसाठी आग्रही मागणी करणारे मोहन वनखंडे सर विविध उपक्रमांमधून नेहमी चर्चेत असतात. परफेक्ट नियोजन, यशस्वी कार्यक्रम व अफाट प्रतिसाद हे समीकरण वनखंडे यांच्या प्रत्येक कार्यक्रमादरम्यान दिसून येतं. प्रत्येक इव्हेंटचा मास्टर प्लॅन वनखंडे आधीच ठरवत असतात. याच त्यांच्या खासियतवरून विधानसभेला त्यांनी टाकलेले हुकुमाचे इक्के अद्याप गुलदस्त्यातच आहेत. मोहन वनखंडे यांनी विधानसभेचं पुस्तक वाचून अभ्यास पूर्ण केलाय. आता केवळ माणसांची उजळणी सुरू असून ते विधानसभेची परीक्षा देण्यास सज्ज असल्याचे वातावरण एकंदरीत दिसून येते. विद्यमान कामगार मंत्री, सांगलीचे पालकमंत्री सध्या आमदारकीच्या पदावर असताना वनखंडे सर इतक्या मोठ्या प्रमाणात भाजपमधून उमेदवारीवर प्रबळपणे दावा कसा करू शकतात असा प्रश्न कित्येकांना पडलाय. मात्र वनखंडे यांचाही मतदारसंघात दांडगा जनसंपर्क आहे. गतवर्षी शिवलिंग शिवाचार्य स्वामी हे सुरेशभाऊ खाडे यांच्या विरोधात असणाऱ्या उमेदवारीला काही कारणाने ग्रहण लागले. मात्र यंदा तेच शिवलिंग शिवाचार्य स्वामींनी वनखंडे सरांच्या पाठीवर हात ठेवत गुरुमंत्र दिल्याने चर्चेला उधाण आले. शिवलिंग शिवाचार्य स्वामींना मानणारा मोठा गट तालुक्यासह जिल्हाभर विस्तारलेला आहे. केवळ राजकारण व समाजकारणाच नव्हे तर धार्मिक गोष्टींनाही सर प्राधान्याने महत्त्व देत असतात. नुकतेच मोहन वनखंडे सर यांनी श्रावण मासानिमित्त बेळंकी येथील भाविकांसाठी श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर व श्री क्षेत्र गोंदवले तीर्थयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. तब्बल 300 महिलांना तीर्थयात्रा श्रावण मासानिमित्त वनखंडे सर यांनी मोफत घडवून आणण्याचा मानस व्यक्त करून ते सत्यातही उतरवलं. बेळंकीमधून 5 बस, लिंगनूरमधून 1 बस अशी प्रवासाची व्यवस्था करण्यात आली होती. बेळंकी येथील श्री सिद्धेश्वर मठापासून या तीर्थयात्रेचा श्रीफळ वाढवून प्रारंभ केला.
मासाचा या.